मुलांनो, तुम्ही आत्तापर्यंत अनेक कविता वाचल्या, गायल्या. काही कवितेंच्या तालावर तुम्ही नाच देखील करता. तुम्ही अनेक गोष्टी पाहता, ऐकता, वाचता, समजून घेता. तुम्हाला तुमच्या मनातले तुमच्या शब्दात कवितेतून सांगता येईल का पहा, म्हणजे तुम्हालाही कविता करता येतील. खाली काही अपूर्ण कविता दिल्या आहेत. तुमचे शब्द वापरून त्या कविता पूर्ण करा. कविता अर्थ समजून घेऊन त्याची चित्रे काढण्याचा प्रयत्न करा. मी एक कविता तुम्हाला म्हणून दाखवते, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि त्याप्रमाणे करा. एक गाव. एक होतं गाव, गावात होती माणसं, बाजारात जाऊन घेत होती कणसं. कणसात होते दाणे, किती गोजीरवाणे, त्यांना पाहून माणसे गाऊ लागली गाणे.
शाळा. एक होती शाळा, शाळेत होता फळा, फळा होता काळा, मुले करत होती त्याच्याशी चाळा. एकदा गंमत झाली, माकडे बागेत आली, शाळा बागेत आली, माकडे पळून गेली. माकड. एक होतं माकड, त्याने खाला पापड, पापड खातो कुरुम कुरुम, उड्या मारतो धडाम धुडूम. पक्षी. एक होता पक्षी, पक्षी होता रंगीत, काय बरे होते त्याच्या लांब चोचीत.
विद्यार्थी मित्रांनो, अशाच छोट्या छोट्या कविता जमवा आणि वाचा. कवितेच्या ओळीतील शेवटी सारखे अक्षर असलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ माणसं, कंस.